शेतकरी मित्रांनो नमस्कार, Borgave Technology मध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हे पाहत आहे तुम्ही की बाबा हे आपलं कलिंगड आहे म्हणजेच टरबूज आहे. तर ह्यामध्ये हे डंक माशीचा प्रॉब्लेम मेजर तुम्हाला वाटतोच आहे आणि राहतोच आहे. ह्याचं ह्याचबरोबर आपल्या खरबुजामध्ये पण येतो आणि बऱ्याच पिकामध्ये येत असतं. ह्याचं कारण काय आहे की बाबा डंक माशी नावाची एक माशी असते ज्याला फ्रूट फ्लाय म्हटलं जातं. ती माशी काय करते शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेस आपलं फळ सेटिंग एकदम छोटं असतं, जसं की ह्या आकाराचं असतं किंवा ह्याच्यापेक्षा पण अजून छोटं असतं, त्यावेळेला येतं, ह्या आकाराचं असतं, त्यावेळेला ही माशी येते आणि आपलं पुढचं जनरेशन वाचवण्यासाठी, पुढचं आपले अंडी घालण्यासाठी ह्यामध्ये येऊन अंडी इनप्लांट करते आणि जाते. हे फळ खायला येत नाही किंवा हे फळ फळाचा त्याला उपयोग आहे किंवा काहीच होत नाही, हे फक्त अंडी घालण्यासाठी येतं आपल्याला. हे अंडी घातल्यामुळं ती जागा तिथली डॅमेज होते आणि इथं हे अशा प्रकारचं फळ आपलं वाढतं. मग ह्या फळाला मार्केटमध्ये काहीच मागणी राहत नाही. ही झालं पहिलं प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम काय होतो की ह्याचा शेपच बिघडून जातो पूर्ण आणि हे हळूहळू कुजायला चालू होतं. ह्यात अंडी असतात ना, अंडीतनं आळी उबवले की त्या आळी तिथलं फळ खायला चालू करतात आणि ते पूर्ण फळ डॅमेज करतात. ह्याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो की बरीच लोकं म्हणतात की सर मग त्याला काय कारणामुळे येतात आणि काय नाही. तर आपल्याजवळ ह्याचं खाणं काय आहे की जे फ्रूट फ्लायचं खाणं काय आहे की आपल्या श-, आजूबाजूला शेजारी जे काही उकरंडा आहे त्या उकरंड्यावर सडलेल्या गोष्टी खायला हे फ्रूट फ्लाय येतं आणि ते तिथून आपल्या इथं अंडी घालायला आपल्या चांगल्या प्लॉटवर येतं. तर ह्यासाठी आपण सर्वात महत्त्वाचं एक काम करू शकतो की बाबा मेलान फ्लायचे लूर लावू शकतो आपण, त्या लूरच्या माध्यमातून ह्याचं कंट्रोलिंग करू शकतो. बऱ्याच ठिकाणी स्प्रे घेतले जातात पण स्प्रेचा एवढा इफेक्ट मिळत नाही शेतकरी मित्रांनो की जेवढं लूर लावू आपण आणि जेवढा आजूबाजूला आपला कचरा ठेवणार नाही, जेवढा प्लॉट स्वच्छ असेल, उकरंडा वगैरे लांब असेल, तेवढं ह्याचा प्रॉब्लेम आपल्याला कमी राहतो.